रसिक हो, नमस्कार. माझं नाव विनय राजवाडे. आज मला खरं म्हणजे तिथे येऊन तुमच्याशी समोरासमोर बोलायला आवडलं असतं, पण कामाच्या काही व्यस्ततेमुळे मी येऊ शकलेलो नाही, त्याबद्दल मला माफ करा. श्री Satish Solankurkar, कवी Satish Solankurkar यांची भेट 10 वर्षांपूर्वी माझी झाली होती एका काव्यवाचनाच्या CDच्या रेकॉर्डिंगच्या निमित्ताने. त्यावेळेला ते समोर माझ्या जे आले ते एक मुक्तछंदात लिहिणारे कवी असे म्हणून आले. पण आता ह्या अल्बमच्या निमित्ताने पहिल्यांदाच त्यांची ओळख एक भावगीत लेखक म्हणून माझ्याशी झाली आणि अतिशय आवडली मला गाणी. खूप छान गाणी लिहिली आहेत Satish Solankurkar साहेबांनी. अर्थातच कविवर्य अशोक बागवे सरांच्या बरोबर सावलीसारखे ते असतात आणि त्यांचा परिणाम नक्कीच होणार त्यांच्यावर. अतिशय छान या कविता लिहिलेल्या आहेत Solankurkar साहेबांनी आणि त्यांना स्वरबद्ध ज्यांनी केलेलं आहे श्री आल्हाद आपटे, त्यांच्याबद्दल मी फार माहिती मला पूर्वी नव्हती, कारण ते अतिशय एका मोठ्या हुद्द्यावर सरकारी कामामध्ये व्यस्त होते. पण त्यांची जी सांगीतिक प्रतिभा आहे त्यांच्याबद्दल मी थोडंसं बोलू इच्छितो की या थोड्याशा मुक्तछंदाकडेच झुकणाऱ्या कविता आहेत, पण त्यांनी त्या अतिशय सुंदररित्या चालीमध्ये बांधलेल्या आहेत. मी कौतुक करणं इतका मोठा नाही आहे, ते माझ्यापेक्षा नक्कीच सिनियर आहेत, पण अतिशय सुंदर चाली आणि हे केलेलं आहे. आणि हा अल्बम श्री राव यांच्या पुढाकारामुळे झालेला आहे. असेच अनेक अल्बम श्री Satish Solankurkar sir, Shri Apte साहेब आणि श्री राव यांच्याकडनं होत राहोत अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि हिंदोळा या अल्बमसाठी मी माझ्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.